हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या देवघरासमोर आपण जी काही शुभचिन्ह काढतो ती कशी काढायची आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं जे शुभचिन्ह आहे ते आहे श्री. कुठल्याही कामाला सुरुवात करण्याच्या पूर्वी आपण श्री हे अक्षर काढतो. तर श्री हे शुभचिन्ह आहे ते आपल्या देवघरासमोर अवश्य काढावं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये रांगोळीला खूप विशेष महत्त्व आहे. कुठल्याही शुभप्रसंगी, सणावाराच्या दिवशी आवर्जून आपण दारापुढे देवघरासमोर रांगोळी काढत असतो. ज्यांना शक्य असतं, ज्यांना वेळ असतो ते आपल्या अंगणामध्ये रोज रांगोळी काढतात, देवघरासमोर रांगोळी काढतात. पण ज्यांना वेळ नसतो, कमी वेळ असतो ज्यांच्याकडे, ज्यांना जॉबला जायचं असतं, त्यांनी कमीत कमी ही शुभचिन्ह आपल्या देवघरासमोर नक्की काढावीत. तर आपलं हे दुसरं शुभचिन्ह आहे ते आहे ओम. रांगोळी काढणे म्हणजे खूप शुभ मानलं गेलं आहे. आपल्या दारासमोर आपण रांगोळी काढतो, आपण लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी ही रांगोळी काढत असतो. तसेच आपलं जे दरवाजा असतो ते सुशोभित दिसावा म्हणून सुद्धा आपण रांगोळी काढतो. असे म्हणले जाते की आपल्या दारापुढे आपण रांगोळी काढल्याने ज्या काही वाईट लोकांची नजर असती ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्या कारणासाठी सुद्धा रांगोळी दारात काढली जाते. तर हे पुढचं शुभचिन्ह आहे ते म्हणजे स्वस्तिक आहे. रांगोळी काढताना जास्तीत जास्त शुभचिन्हांचा आपण वापर करावा. देवापुढे रांगोळी काढताना ही जी शुभचिन्ह आहेत ती अगदी कमी वेळामध्ये पटकन होतात. तर ही शुभचिन्ह जी आहेत ती अवश्य आपल्या देवघरासमोर काढावीत. यातली काही जी आहेत ती आपण आपल्या अंगणात सुद्धा काढतो, एका साईडला काढावी, पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी ती काढायला हवीत. स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. कोणत्याही शुभप्रसंगी आपण स्वस्तिक हे काढतच असतो. तसेच बघा, स्वामी केंद्रामध्ये पण सांगितलं जातं की दर गुरुवारी आपण दरवाजावर, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक हळदीने किंवा कुंकवाने अवश्य काढावे आणि त्याची पूजा करावी. तसेच स्वस्तिकचा अर्थ जो आहे तो आहे मंगल करणारा. मंगल करणारा जे आहे ते स्वस्तिक आहे. त्यामुळे हे चिन्ह जे आहे ते आपल्या देवघरापुढे आणि दरवाजाच्या समोर साईडला अवश्य काढावं. ज्यावेळेस आपण पांढऱ्या रांगोळीने रांगोळी काढतो तर सपोज कलर भरायला वेळ नसेल तर त्यावर कमीत कमी हळदी कुंकू अवश्य व्हावे. आणि ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो आणि ज्यावेळेस ती आपल्याला पुसायची असती तर ती झाडूने कृपया पुसू नये, कारण आपण ही शुभचिन्ह काढलेली आहेत ती देवी देवतांचे प्रतीक आहेत, तर ती आपण झाडूने पुसू नयेत, ती एखाद्या कापडाने आपण ती पुसून घ्यावीत. तर हे पुढचं जे शुभचिन्ह आहे ते अष्टदल कमल आहे. हे लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तर त्यामुळे लक्ष्मी मातेच्या पूजेच्या वेळेस आपण ही रांगोळी, एक छोटीशी रांगोळी आहे ती जरूर काढावी. तर अगदी सोपी आहे, कोणालाही काढता येईल अशी रांगोळी आहे. लहानपणी आपण बऱ्याच वेळा ही टिपक्यांच्या रांगोळीपासून सुद्धा काढलेली आहे. अगदी मी लहान असताना सुद्धा माझी आजी ही रांगोळी नक्कीच काढायची, दारापुढे नेहमी काढायची. तर पुढचं जे चिन्ह आहे ते आहे चांदणी. तर हे एक यंत्र म्हणून सुद्धा काढलं जातं, लक्ष्मी मातेचं यंत्र म्हणून सुद्धा काढलं जातं. तर हे शुक्रवारी आपण मंगळवारी किंवा लक्ष्मी मातेच्या पूजेच्या वेळी आपण हे शुभचिन्ह काढू शकतो. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ही जे शुभचिन्ह आहे त्या प्रत्येकाला काही ना काही अर्थ आहे आणि ती काही ना काही कारणासाठी आपण ही काढायची असतात. ज्यावेळेस आपल्याला रांगोळी काढायला शक्य नसेल तर आजकाल मार्केटमध्ये सुद्धा बऱ्याच शुभचिन्हांची छोटे छोटे रांगोळी डिझाईनचे साचेसुद्धा उपलब्ध आहेत, ते सुद्धा आणून आपण अगदी थोड्या वेळामध्ये रांगोळी काढू शकतो. तर पुढचं जे शुभचिन्ह आहे ते म्हणजे कमळ फूल. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कमळ फूल जे आहे ते लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ज्यावेळेस लक्ष्मी मातेची पूजा असते त्यावेळेस आपण हे शुभचिन्ह नक्की काढावं. तर ह्या पद्धतीने मी इथे कमळ फुलाची एक छोटीशी रांगोळी काढून दाखवत आहे. ह्याचा साचासुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा टिपक्यांपासून सुद्धा आपण कमळाच्या फुलाची रांगोळी काढू शकतो. मी त्याला सुद्धा एक व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. कमळाचे फूल हे जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर त्याची माळसुद्धा लक्ष्मी मातेला अर्पण केली जाते. आणि आजकाल एवढे कमळाचे फुलं मिळणं शक्य नाही, त्यामुळे कमळगट्ट्याची माळ जी आहे ती आपण माता लक्ष्मीला किंवा जे श्रीयंत्र असतं त्याला आपण वाहत असतो. तर एवढं महत्त्व आहे या कमळ फुलाचं. त्यामुळे आपण पूजेमध्ये देवघरासमोर किंवा दरवाजासमोर कमळ फुलाची रांगोळी आपण आवर्जून काढत असतो. तर बघा हे शुभचिन्ह आपलं तयार झालं. अगदी सोपी रांगोळी आहे आणि अगदी 5 मिनिटात पण त्याला 5 मिनिटंसुद्धा लागणार नाहीत, एवढी सोपी रांगोळी आहे. तर पुढचं जे सिम्बॉल आहे, पुढचं जे चिन्ह आहे ते ह्या प्रकारचं आहे. तर ह्याचं मला असं विशेष नाव माहिती नाही, पण बऱ्याच वेळा उंबरठ्यावर वगैरे मी हे शुभचिन्ह पाहिलेलं आहे. ह्याचं नाव तुम्हाला माहिती असेल या चिन्हाचं तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण मला माहिती नाही, मला ते माहिती असायला हवं म्हणून मी तुम्हाला विचारत आहे. आणि पुढचं जे शुभचिन्ह आहे ते म्हणजे सूर्य आहे, सूर्यदेवता आहे. तर आपण रथसप्तमीला किंवा पौष महिन्यामध्ये तसेच संडेला रविवारी आपण सूर्य महाराजांची पूजा करत असतो, सूर्यदेवाची. तर त्यावेळेस आपण ही सूर्यदेवांची रांगोळी काढत असतो. तर इथं तुम्हाला जसे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही ही रांगोळी काढू शकता. ह्याला आपण सूर्यदेवतांना कान, नाक, डोळे किंवा गंध वगैरे पण काढू शकतो. जसं तुम्हाला जमेल त्या प्रकारे तुम्ही ही रांगोळी काढू शकता. रोज काय रांगोळी काढावी हे सुचत नसेल तर असे छोटे छोटे शुभचिन्ह काढून तुम्ही त्याला सुशोभित करू शकता. त्याच्यामध्ये कलर भरू शकता किंवा कलर नसतील तर हळदी कुंकूसुद्धा त्यामध्ये आपण भरू शकतो आणि त्यामुळे ती रांगोळी अधिक आकर्षक दिसते, छान दिसते.
आणि ती रांगोळी काढल्यानंतर आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटते. तर पुढचं जे चिन्ह आहे ते आहे आपल्या सगळ्यांना परिचित असलेली आपल्या सगळ्यांची आवडती लक्ष्मी पावलं. तर आजकाल आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघतो की वेगवेगळ्या पद्धतीने लक्ष्मी पावलं काढली जातात आणि ती काढताना एक विशेष आनंद असतो. लक्ष्मी मातेची पावलं काढताना मला तर खूप आनंद होतो. बऱ्याच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहून मी ही लक्ष्मी पावलं काढत असते. तर ही जी पद्धत आहे ती खूप पूर्वीची आहे. या पद्धतीने आपल्या जुन्या काळातल्या ज्या स्त्रिया होत्या त्या ह्या पद्धतीने लक्ष्मी पावलं काढायच्या. तर इथे मध्ये आपण स्वस्तिकसुद्धा काढू शकतो. मी इथे डॉट दिला आहे आणि फुलं काढत आहे या डॉटपासून. तर आपण इथे मध्ये छोटं स्वस्तिकसुद्धा काढू शकतो आणि ह्यामध्ये आपण कलर पण भरले तर खूपच छान दिसतात ही लक्ष्मीची पावलं. तर ह्यापुढील आपलं शुभचिन्ह आहे ते म्हणजे शंख. शंख आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भगवान विष्णूंच्या हातामध्ये जे शस्त्र आहे त्यामध्ये शंख एक आहे. तसेच शंख जे आहे तो लक्ष्मी मातेचा भाऊसुद्धा म्हणतात त्याला, कारण तो सुद्धा समुद्र मंथनातून प्रकट झालेला आहे लक्ष्मी मातेसोबत. त्यामुळं माता लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये शंखाची रांगोळी ही नेहमी काढली जाते. तर वेगवेगळ्या पद्धतीने शंखाची रांगोळी काढली जाते, टिपक्यांची सुद्धा काढली जाते किंवा डिझाईन वापरून सुद्धा ही रांगोळी काढतात. तर ह्या पद्धतीने मी इथं शंखाची छोटीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. आणि ह्यापुढील जे शुभचिन्ह आहे ते म्हणजे गदा. गदा देखील भगवान विष्णूंच्या हातामध्ये असते, तर ती सुद्धा एक शक्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्यामुळं गदासुद्धा आपल्या शुभचिन्हांमध्ये असायलाच हवी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी ही काही शुभचिन्ह दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.